अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचा प्रकट दिन हा आता दहा एप्रिलला आहे. तर त्या दिवशी कोणत्या प्रकारे पूजा मांडणी करायची आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर त्या दिवशी काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचे, आपली बाकीची सर्व कामे आवरून घ्यायची आहेत आणि कामे आवरल्यानंतर स्वच्छता, देवघराची स्वच्छता, देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपण जिथे पूजा मांडणी करणार आहोत तर ती जागा सर्व स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजे मांडणीची सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला कलश पूजन करायचं आहे. कलशला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अष्टदल कमल काढायचं आहे. त्यावरती आपल्याला कलशची स्थापना अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जर गणपती आपण स्थापना करणार नसेल तर आपल्याला पाने आणि सुपारी तर अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. पान आणि सुपारी ठेवून हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर फूल व्हायचं आहे आणि ती प मांडणी झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांना अभिषेक घालायचा आहे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थांची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यानंतर फुले वाहून आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक अशा पद्धतीने आपण दुधाचा किंवा पंचामृताचा आपण घालू शकतो. एकशे आठ वेळा अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. प्रत्येक जेव्हा अभिषेक एक पळी घालतो तर त्यावेळी श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा हा जप आपल्याला करायचा आहे. तर अशा पद्धतीने अभिषेक झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. तोही आपल्याला एकशे आठ वेळा घालायचा आहे आणि तुम्ही तुमच्या इच्छेने पण घालू शकता किती वेळ घालायचा आहे तो. पूजा करतेवेळी तसेच आपण जेव्हा अभिषेक करत असतो तर त्यावेळी तारक मंत्र घरामध्ये चालू ठेवायचा आहे. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते, त्या तसेच मनही प्रसन्न भक्तिमय होते. त्यामुळे आपल्याला पूजा करताना पण प्रसन्न वाटते. त्यामुळे तारक मंत्र चालू ठेवायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ नावाचा जप घरामध्ये चालू ठेवायचा आहे. तर आपल्याला अभिषेक घातल्यानंतर मूर्ती छान स्वच्छ अशी कापडाने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर स्वामींना अष्टगंध चंदन लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हाताला, पायाला सर्व ठिकाणी चंदन आणि अष्टगंध अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा आहे स्वामींची स्थापना करायच्या आधी. तर जे उजव्या साईडला आपल्याला दिवा लावायचा आहे आणि डाव्या साईडला आपलं कलश स्थापना असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची स्थापना करून घ्यायची आहे आणि स्वामींना जे आपण नवीन आणलेलं किंवा रेग्युलर वापरत असलेले वस्त्र, टोपी तसेच हार वगैरे जे आहे तर ते घालायचं आहे. स्वामींचा आवडता चाफ्याचं फूल आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर अगरबत्तीनं ओवाळायचं आहे. तसेच प्रसाद दाखवायचा आहे. जो आपल्या घरात असेल तर तो प्रसाद आपण आधी दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण बनवणार आहोत त्याचा पण प्रसाद आपण नंतर दाखवणार आहोत. आणि पूजा मांडणी झाल्यानंतर रांगोळी काढून घ्यायची आहे आपल्याला स्वामींच्या पुढे. तर रांगोळी काढताना पण नेहमी त्यामध्ये शुभ चिन्हांचा समावेश असावा किंवा शुभ अक्षरांचा समावेश असावा. माझ्या चॅनलवरती शुभचिन्ह आणि शुभ अक्षरे याचा व्हिडिओ आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही पाहू शकता. सात दिवसाची सात शुभचिन्हे तसेच सात दिवसाची कोणत्या दिवशी कोणती शुभचिन्हे काढायची आहेत तर त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कोणती सेवा करणार आहोत तर त्या सेवेचे पुस्तक वगैरे जे आहेत तर त्याची पण पूजा मांडणी करून घ्यायची आहे, पूजा करायची आहे. इथं माझं गुरुचरित्र आहे, श्री स्वामी समर्थ चरित सारामृत आहे, तर याची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने जपमाळ वगैरे आहे तर ती आपल्या पूजा मांडणीच्या इथे ठेवायची आहे. त्याची पण आपल्याला धूप आरती दाखवून पूजा करून घ्यायची आहे. तुपाचा दिवा दाखवायचा आहे. त्यानंतर आपली अशा पद्धतीने पूजा मांडणी तयार आहे. आणि अशीच पूजा मांडणी केली पाहिजे असं काही नाही, आपल्याला आवडी आवडीप्रमाणे जसं हवं त्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करू शकतो. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. मनापासून केलेली कोणतीही सेवा स्वामींपर्यंत नक्की पोहोचते. श्री स्वामी समर्थ सर्वांना.